कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्.
ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वसंवेद्य.
आत्मरूप.
जे तो विषयांची दाट झाडी माझी कामक्रोधांची साखळी चुकवणी आला पाडी सद्वासनेची या. म्हणजे हा जो बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानवान माम प्रपद्यतेचा आपलं काल श्लोकाचा फक्त आपण भाषांतर पाहिलं होतं की ज्ञानवान जो आहे हा काय पुष्कळ जन्माच्या शेवटी तो ज्ञानवान होतो. असा अर्थ नाही की ज्ञानवान पुष्कळ जन्माच्या शेवटी जातो हो, झा म्हणजे काय म्हणतात त्याला, ज्ञानवान झाला आधी या जन्मात पण अजून खूप जन्मानंतर तो मोक्षाला गेला असा अर्थ नाही आहे. खूप जन्मानंतर ज्ञान प्राप्त होतं असा अर्थ आहे. खूप जन्म झाले कारण काय, ज्ञान प्राप्तीसाठी ती योग्यता ती पुण्याई ही एका जन्मात साठत नाही, खूप जन्माची आवश्यकता आहे. पुढे म्हणाले जे तो विषय, कारण का पहिल्यांदा काल म्हणल्याप्रमाणे की मनुष्यत्व मिळणं अवघड आहे पहिल्यांदा, हे सर्वात महत्वाचं आहे. त्याच्यानंतर मुमुक्षुत्व तर अजून अवघड आहे आणि मुमुक्षुत्व म्हणजे महापुरुष संशय अजून अवघड आहे. म्हणजे हे एकापेक्षा एक गोष्ट आहे. पण हे झाल्यानंतर मग ज्ञानप्राप्ती आहे. प्रक्रिया जी आहे ज्ञानप्राप्तीची प्रक्रिया जी आहे ती ही आहे. त्यामुळे मनुष्यत्व मनुष्याचा जन्म मिळाला तरी आपण तिकडे जाऊत, त्या वासनेला जाऊत असं नाही का, तर त्याचं कारण हे सांगितलं जे तो विषयाची दाट झाडी. आपल्याजवळ पहिल्यांदा पंच विषयांची शब्द स्पर्श रूप रस गंध हे जे पाच विषय आहेत त्यांचं दाट अरण्य आपल्याजवळ आधी आहे. जे तो विषयांची दाट झाडी माझी कामक्रोधांची साखळी, त्याच्या कामक्रोधाचे संकट आहे, हे सगळं चुकावून आला पाडी सद्वासनेचे. हे सगळं चुकवून सद्वासनेच्या मार्गाला लागणं हे अवघड आहे. हे सगळं चुकून सद्वासनेच्या मार्गाला लागणंच अवघड आहे, बाकीचं तर सोडून द्या. कारण का आधीपासूनच हे सगळे मोठे तिथे बसलेले आहेत. म्हणजे भगवंतांनी एकीकडे काय सांगितलं की तौषस्य परिपंथी कामक्रोध जे आहेत हे याचे कोणी परिपंथी आहेत. परिपंथी म्हणजे दरोडेखोर. परिपंथी शब्दाचा अर्थ काय, दरोडेखोर. ते दरोडेखोर आहेत काम आणि क्रोध. त्यामुळे माणूस याच्यात जर अडकला कामक्रोधामध्ये तर तो काही सद्वासनेला लागेल फार अवघड आहे म्हणाले, ते लागणं अवघड आहे. हम्म अगदी आपण शास्त्रांवर वागून म्हणलं तरी तिथं कामक्रोधाधिकांच्या ह्या सगळ्या पंचविषयांच्या ह्या सगळ्या म्हणजे सगळं लोभ आहेच आहे ना, मोह आहेच आहे ना, आहे की नाही? आणि कामक्रोधाचे प्रसंग येत नाहीत असं थोडीच आहे, कामक्रोधाचे प्रसंग तर येतच राहतात, आहे की नाही? यातून सद्वासना जपायची, पुन्हा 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 त्या ह्याला आत्म्याला सांगायचं की नाही आपल्याला कामक्रोधाकडे जायचं नाही, हे किती अवघड विचार करा तुम्ही. म्हणून एवढे लोक जन्मले असून सुद्धा सगळे परमार्थाला लागत नाही.
लागलेले सगळे परमार्थाला जे लागले ते सगळेच काही मोक्षाला जात नाहीत किंवा ते सगळे मुक्तीला पाहिजे म्हणतही नाहीत. पुन्हा हे काय म्हणजे जरी आले इकडं परमार्थाला आले तर वेदांत श्रवण करावं असं किती जणांना वाटतं? ऐका वाटत नाही. श्रवण करण्यासाठी लागणारं पुण्य नाही, ते सांगितलं.
जास्तीत जास्त स्वर्ग सुद्धा भरपूर जाते त्याच्यासमोर.
हा बस स्वर्ग सुख पुष्कळ लोक जे परमार्थाला लागतात किंवा जे काही आज आपल्या त्यात मा माझं जे अवलोकन आहे त्याचा जर नीट विचार केला तर एक अनामिक भीती असते, आपण नाही केलं तर काय होईल, कुलधर्म कुलाचार नाही केला आपण तर आपलं नीट नाही होणार, म्हणून भीतीपोटी काही जण लोक करतात. काही जण लोक आपलं चांगलं होतं या श्रद्धेपोटी करतात, श्रद्धा नसते तसं त्यातला अर्थ नाही, काही जण याही पोटी करतात. आणि काही जणांना काय असतं तर त्या चमत्कारापर्यंत मर्यादा असते त्यांची. पुष्कळ लोक जपा जपायला लागल्यानंतर ते तांत्रिकांच्या मागे लागतात, तांत्रिकाच्या पुढे जातात आणि तांत्रिकाशी संबंध ठेवतात किंवा तांत्रिक मार्ग घ्यावा वाटतो त्यांना, त्याच्यात त्यांना इंटरेस्ट येतो. काय येतो त्यातल्या जप त्यांच्या त्या चमत्कारामुळं. ते सोडलं तर मग दुसरं काही करावं वाटत नाही. तेवढंच काही परमार्थ आहे का? परमार्थ हा खरा नाहीच आहे. हा परमार्थाचा जर नीट विचार केला तर चमत्कार केला म्हणजे काय परमार्थ आहे का? तर चमत्कार हा परमार्थाचा विषयच नाही. मुळामध्ये जर विचार केला तर चमत्कार हा परमार्थाचा विषयच नाही. जसं काही लोकांना हा अमुक एक मोठा साधक आहे आणि त्याचं शरीर खूप चांगलं आहे, त्यांना आतापर्यंत चार वेळा काय म्हणतात त्याला देहांतर केलेलं आहे. म्हणजे जसं हा होता ना आपला चांगदेव, त्याच्या इतकं तर मोठा योगी झाला नाही ना, चांगदेवा इतका मोठा योगी झाला नाही, पण तो त्याला परमार्थ कळला का? का का नाही कळला? कारण त्याचा तो विषयच नाही आहे. परमार्थाचा विषय हा योग नाही, चमत्कार नाही. तो तर ह्याच्यावर बसत होता, वाघावर बसत होता, हातामध्ये साप घेऊन फिरत होता, हा चाबूक कशा सापाचा असायचा, वाहन काय तर वाघ असायचा, एवढं ते त्याचं होतं. पण त्याला कळलं का? परमार्थ कळला का? नाही. आहे काहीतरी सामर्थ्य एवढंच, चमत्कार झाला एवढाच, पण त्या चमत्काराने बाकी काही साध्य होत नाही. तेच ते हे सांगतात काय जे तो विषयाची दाट झाली किती अवघड आहे सांगण्यासाठी. बहुना पुष्कळ जन्म कशासाठी लागतात ज्ञान प्राप्त व्हायला? पुष्कळ जन्म काय करायचे ते एका मिनिटात होतं.
हा, एकीकडे ज्ञानोबारायांनी एका ठिकाणी सांगितलं नाही का, देवाच्या द्वारे उभा क्षणभरी, म्हणजे एकीकडे हे म्हणायचं, एकीकडे पुष्कळ जन्म म्हणायचं, याचं काय त्याचं कारण आहे, तो ते क्षण यायला सुद्धा एवढा सगळे जन्म घालावे लागतात, तेव्हा तो क्षण येतो. उभा क्षणभरी जे आहे, कळलं का, तो क्षण यायला सुद्धा असं घालावं लागतं म्हणले. म्हणून मग साधू संगे सुभटा उजू सत्कर्माची वाटा अप्रवृत्तीचा वाटा डावलुनी. मग साधू संगतांचे संगतीनं आधी साधू संतांचा संगत होते, मग साधू संत संतांची संगत झाली, ते चांगल्या मार्गावरचे असतील तर ठीक आहे, ते तांत्रिक असतील तर माणूस तांत्रिक मार्गाकडे जाईल, पण परमार्थ मार्गाची आवड असलेल्या साधू संगती जर असेल तर मग सत्कर्माच्या वाटा उजवतात, म्हणजे मग सत्कर्माच्या वाटेला माणूस लागतो. हं अप्रवृत्तीचा वाटा डावलून, त्यातही अप्रवृत्ती करणं जे आहे, प्रवृत्ती अप्रवृत्ती म्हणजे चुकीचं वागणं, मनानं वागणं. शास्त्रामध्ये काय होतं, मनानं वागणं हा एक भाग असतो, तो भाग सोडून जे शास्त्रानं सांगितलंय, जसं सांगितलंय तसं वागण्याचा प्रयत्न करत राहणं हे हा नंतर हे सगळं डावलून मग जे लागले ते. आणि जन्मशतांचा वाहत वाहत वणा तेवी अस्थिच्या नदीची वाहना ते तर फल हे तुझा उगाणा कवणू चाळी. आणि अशा अशा सन्मान मार्गाने शेकडो जन्म गेले पाहिजेत पुन्हा. म्हणजे हे सगळं झालं तरी सन्मार्गामध्ये शेकडो जन्म, म्हणजे एका जन्मामध्ये वेद प्राप्त झालाय म्हणून तुम्ही लगेच मुक्त झाला तसं होत नाही. वेदाचेही असे अनेक जन्म झाले पाहिजेत, वेदानुसार तुम्ही वागलं पाहिजे, त्यानुसार तुम्ही नुसतं वेदाचं अध्ययन करून उपयोग नाहीये. हा, आचरण आवश्यक आहे, आचरण ते आवश्यक आहे, आहे की नाही? म्हणून म्हणाले आणि जन्मशतांच्या वाहत वडा, शेकडो जन्माची वाट चालत राहणं, आणि ते जे आस्थेजन लेणी लेची वाहणं, आणि एवढं सगळं असताना आस्था जी आहे ती कमी होता का म्हणे, श्रद्धा कमी होता का म्हणे. आपलं तसं पुष्कळ वेळा काय होतं की श्रद्धा अं, काम होईना झालं की श्रद्धा लेचीपेची होते, डाबडोल होतो माणूस. एरवी काही किती गप्पा मारेल, पण वेळ आली आणि काम होईना झालं की मग त्याची श्रद्धा अशी डामडोल होते, मग तो इकडे तिकडे इकडे तिकडे सैरभैर व्हायला लागतो. ते न होऊ देणं आहे की नाही? म्हणून म्हणाले हम्म ते पुन्हा तिथं पुढे ते तर फल हे तुझं उगाणा कवणू चाळी.
दिलं म्हणा.
जरी एवढं सगळं केलं ते पुढे फल हेतू आहेच ना, काहीतरी पाहिजे असं वाटतं, तेही असतं. निष्काम तर कुठे राहते, कुठे राहत नाही, आहे की नाही? हे आपण कर्म करूच, पण या कर्मामध्ये रोजचा संकल्प आपला आहेच आहे ना, काय मम आत्मना श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थ आहे ते. त्याच्यानंतर अस्माकं सकुटुंबानाम सपरिवाराणाम द्विपद चतुष्पद सहितानाम आहे ते क्षेम स्थैर्य धैर्य, हे तर रोजच्या पूजेला म्हणतो आपण. याच्याशिवाय पण विशेष काही वेळा करतोच की हे करायचे ते करायचे ते करायचे, कधी नवग्रहांचे जप वगैरे करतोच की.
अप्राप्त लक्ष्मी, अप्राप्त लक्ष्मी प्राप्त.
आणि हा हा प्राप्त लक्ष्मी प्राप्त्यर्थ आहे ते, प्राप्त लक्ष्मी संरक्षणार्थ आहे ते, ती जाऊ नये वाटते, नवीन मिळावी वाटते, <laughs> असं सगळं आहे ते ना, आहे की नाही. पण विषय सुख म्हणून ते तर फलहेतूचा उगाणा कवळू चाळी, फलहेतूचा उगाणा म्हणजे फल आणि हेतू, म्हणजे हे पाहिजे ते पाहिजे, म्हणजे प्रयोजन. प्रयोजन नसताना काही करणं शक्य नाही. हे सगळं असल्यामुळे याचा हिशोब कोण करणार? त्यामुळे काय होतं की ते कर्म तुम्ही केलं तरी शंभर वर्ष जरी कर्म केलं तरी ते सहेतुक झालं, सकामनिक झालं, तर त्याचं म्हणजे ते फळ देत नाही असं नाही, पण ते कोणतं फळ देईल? संसाराचं फळ देईल. त्यांना परमार्थ साधला जाईल का? परमार्थ नाही साधला जात. आपण परमार्थ माणूस म्हणजे कोणता? जो देवदेव करतो तो परमार्थिक समजतो. पण परमार्थाच्या दृष्टीने परमार्थिक जर विचार केला तर नुसता देवदेव करणारा माणूस काही परमार्थिक नाही होत. व्यवहारामध्ये साधारणपणे सत्तर ऐंशी टक्के तर लोक आस्तिकच असतात, नास्तिक एखादा दुसरा असतो. त्या सत्तर ऐंशी टक्के लोक जे करतात ते देवदेवच करतात खरं म्हणजे. नाही असं नाही, म्हणजे अजूनही इतकं काही हे कमी झालेलं नाही देवदेवाचा. म्हणजे आता जर तुम्ही कुंभाला एवढी गर्दी जर पाहत असाल तर किती काही आता एकंदरीत हिंदू आहेत किती, ऐंशी कोटीच्या आसपास हिंदू आहेत. हा, त्यापैकी अर्धे चाळीस कोटी येतील असं म्हणतायत, म्हणजे अर्धे हिंदू यायला लागले. विचार करा तुम्ही, म्हणजे अजून पन्नास टक्के तर शंभर म्हणजे पन्नास टक्के काय सत्तर टक्के आस्तिकता आहे हे म्हणायला पुष्कळ वाव आहे. आहे की नाही? वाव आहे की नाही?
अहो, कमाल आहे कुंभ.
<laughs> ऐंशी कोटी चाळीस कोटी लोक जमायला लागले, म्हणजे जायला काही जणांना जायची इच्छा पण जाऊ शकत नाही. असे असे दहा वीस कोटी निघतीलच तुम्हाला, आहे की नाही?
असं. काय पण
हा, म्हणून मी म्हटलं की व्यवहारामध्ये साधारणपणे सत्तर ऐंशी टक्के ऐंशी पंच्याऐंशी टक्के हे लोक आस्तिकच असतात. देव आहे यावर त्यांचा विश्वास असतो, पण तो दृढ नसतो, तो आपल्या हेतूचा असतो, आपल्या मतलबाचा असतो. सत्तर ऐंशी टक्के जे सगळे आहेत ना ते सगळे असे आहेत. म्हणून ते म्हणाले की यामध्ये आपल्याला फळाची इच्छा असते, ती इच्छा भरावी वाटते, आपण भरतो, ती भागली तर आपल्या देव आहे असं वाटतं, ती इच्छा भागली नाही की लगेच आपल्याला असं वाटतं देव नाही.
तुम्ही जर ते श्रीराम लागू वगैरे यांचे जे भाषण ऐकले तर देव का नाही, तर अमुक एक गोष्ट घडली नाही म्हणून मला देव नाही असं वाटतं म्हणाले. हे उत्तर आहे त्यांचं, त्याचं उत्तर काय दुसरं? म्हणजे ह्याच्या इच्छेला याच्या इच्छा भरवली तर देव आहे, याची इच्छा नाही म्हणजे हा कोण एवढा मोठा राबून गेला की याची इच्छा घडावी मला देवाला करावी. विचार जर केला तर ब्रह्मांडाच्या मानानं पृथ्वी मोळी एवढी आहे. पृथ्वी, त्या पृथ्वीच्या हिशोबानं भारत कुठल्या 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 कोपऱ्यात आहे, त्या भारतामध्ये कुठल्या त्या महाराष्ट्र कुठं, त्या महाराष्ट्रात पुढं कुठं, तिथलं ते सदाशिव पेठ कुठे, तिथं हा राहणार लागू कुठला. विचार जर केला तर एवढ्यासाठी देवानं काय करावं विचार केला तर आहे की नाही. पण त्याला केलं तर मग आहे म्हणायचं, नाही तर नाही म्हणायचं. म्हणजे हे काय तर्क आहे का? आपण त्याला उत्तर देत नाही म्हणून आपल्याला वाटतं का काय हुशार येतो तर्क, काही तर्क हुशार नाही काही. विचार करायला गेलं. पण एक सांगण्याचं तात्पर्य काही, पण लोकांचं काय आहे की जरी धर्माला लागले, कर्माला लागले, मार्गाला लागले, देवदेव करायला लागले, तर त्यांचे संसाराच्या आशा तिथं असतात, त्यांनाही परमार्थ खरा साधत नाही. सांगण्याचं तात्पर्य काय, हे सगळं चुकवत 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 परमार्थाला लागायचे, त्याच्यासाठी किती पुण्य लागेल विचार करा. म्हणजे तशी
परमार्थाची काय व्याख्या करतात? निष्काम समजा आपण किंवा अं, वैराग्य असं तर.
हो, काम्य निषिद्ध वर्जन पुरस्सरम, काम्य कर्म करायचं नाही, निषिद्ध कर्म करायचं नाही, हे दोन्ही कर्म करायचे नाही. आणि जे शास्त्राने सांगितलं ते विहित सगळं करायचं. म्हणजे नित्य कर्म आहे, नैमित्तिक कर्म आहे, प्रायश्चित्त कर्म आहे आणि उपासना कर्म आहे, हे सगळे करत राहायचं, याच्यात काहीही मागायचं नाही देवाला. असं कर्म करत राहिलं तर तो परमार्थ. मग त्या माणसाची प्रवृत्ती वेदांताकडे होते, तोपर्यंत वेदांताचा तो अधिकारी होत नाही, ते सांगितलं. काय आणि जन्मशतांचा वाहवत वणा ते बी अस्थिचे न त्याची वाहना, ते तर फलहेतूचा उगाणा कवणू चाळी, तो कोणाला सोडणार नाही म्हणाले, तो तर त्याची किंवा त्याची गणती किती करणार तुम्ही सांगा. ऐसा शरीर संयोगाची राती हम्म माझी धावता सरी आयती तेव्हा तव कर्मक्षयाची पाहती पहाट झाली. हे सगळं करत असताना शरीराचा संयोग रूप रात्रीमध्ये सर्व संग सोडून देऊन मग एकटाच धावू लागला असता हळूहळू हळूहळू कर्मक्षयाची उजेड होते, कर्म हळूहळू क्षीण व्हायला लागतं. म्हणजे या सगळ्यांना चुकवत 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 जो कर्म करतो त्याच्यानंतर कर्मक्षयाची वाट धाव लागते म्हणाले. आणि मग तैसीच गुरुकृपा उजळली, ज्ञानाची ओत पली पडली, ते तर साम्याची वृद्धी उरली तयाची देखी. आणि मग गुरुकृपा होते. कर्मक्षय झाला, मागचे काही कर्म वाईट. आता कर्म करत असताना आपण चांगले कर्म करायला जरी गेलो तर काही चुका होतात ना, जाणते अजाणतेपणे. सगळंच काही अजाण अजाणतेपणे होतं असंही नाही, सगळं जाणतेपणे होतं असंही नाही. जाणते अजाणतेपणे काही चुका होतात, त्या चुकाची फळ भोगावे लागतात. हे झालं चांगलं कर्म करत असताना. काही वेळा आपण क्रोधाच्या मध्ये येऊन त्याच्यानंतर कामाच्या मध्ये येऊन वाईटही कर्म करतोच की, काही वेळा असंही होतं. मग त्या सगळ्याचं फळ कोणी भोगायचं? ते फळ भोगायसाठी दिवस येतील नाही, तोपर्यंत तो कर्मक्षय झाल्याशिवाय तुम्हाला पुढे वाट नाही लागत. कारण प्रत्येक कर्म भोगल्याशिवाय तुम्हाला मोक्षाकडे जाताच येत नाही. मोक्षाकडे जाणारा माणूस हा कर्मानं रिता झालेला असतो. जो मोक्षाचा पूर्ण अधिकारी होतो की नाही, ज्याला ज्ञान प्राप्त होतं, त्या माणसाच्या जवळ कोणतंच कर्म राहत नाही. एक प्रारब्ध कर्म म्हणजे त्या शरीराचं जे कर्म आहे तेवढं राहतं, त्याला जीवनमुक्त म्हणतात. बाकी मग त्याला पुढल्या जन्माचं कर्म राहत आणि त्याच्यानंतर आता ज्ञानप्राप्तीनंतर त्यांना काही जरी कर्म केलं तर ते कर्म त्याला बाधत नाही, लागत नाही, म्हणजे तेही कर्म राहत नाही. संचित आणि क्रियमाण हे दोन्ही त्याचं नष्ट होऊन जातं, कारण ते ज्ञानाग्नीने नष्ट होतं. हे झालं ज्ञानाग्नीने नष्ट व्हायचं. पण तोपर्यंत ज्ञानाग्नी प्राप्त होईपर्यंत कर्म भोगूनच प्राप्त संपवावं लागतं ना, त्याला दुसरा काही पर्याय नाही आहे. कर्म कर्म फार तर फार एक पर्याय असा आहे की ते कर्म कोणी ते दुसऱ्यांनी घेतलं पाहिजे. कोण येणार आहे? प्रत्येकाला त्याचं कर्म आहे. आणि असं कर्म घ्यायला घेणारा एखादा सद्गुरू साधू संत एखादाच असतो, विरळ असतो, सगळे असतात असं नाही. कधी कधी काय करतात ते साधू संत सुद्धा मागचं पुढे करतात, या जन्मातलं त्या जन्मात, त्या जन्मातलं त्या जन्मात असं टाकून देतात. आपल्याला आता बरं वाटतं, आता बरं वाटलं तरी ते त्या पुढे भोगायचंच आहे, हे त्याचा अर्थ आहे. कळलं का? हा, असं सगळं होतं. म्हणून म्हणाले तैसी गुरुकृपा उखा उजळली. गुरुकृपा उखा उजळली म्हणजे उषःकाल उजळला गुरुकृपेचा. आणि ज्ञानाची ओतबली पडली आणि आत्मज्ञानिक दृष्टीरूप तिरी जे आहे म्हणजे अं, ज्याला आपण काय लालसर पडणं म्हणतो, सकाळी सकाळी तांबूस पडणं, ते पडतं. आणि मग ते तर साम्याची वृद्धी उघडली तयाची होली, त्यामुळे ज्ञानाचे ते ते हे पडल्यामुळं दृष्टीसमोर सगळीकडे साम्यताचा भांडार पडतो. मग सगळा जग साम्य दिसायला जातं, सम दिसायला लागतं. म्हणाले हे वेळी जयाकडे वास पाहे ते उता मीची दया ऐकू आहे, अथवा निवांत जरी आहे तरी मीची दया. आणि जेव्हा दृष्टी त्याची पडते तेव्हा त्याला लक्षात येतं मी म्हणजे तोच तो म्हणजे मी आहे. निवांत जरी राहिला तर त्याला मी सगळीकडे कोण दिसतो? मीच दिसतो. म्हणाले हे असो आणि काही तर या सर्वत्र मी वाचूनही नाही.
जैसे सबाह्य जळ डोही बुडाली या घटा, जसं घट पूर्णपणे त्या डोहामध्ये बुडालं तर त्याचं सबाह्य जसं जळच दिसतं. दृष्टांत काय दिला, पाण्यामध्ये तुम्ही घट बुडवला तर त्या घटाच्या आज बाहेर काय पाणी देत, तसं या मनुष्याला सबाह्य अभ्यंतरी मीच एक, जे आपलं आरती आहे ना, दत्ताची आरती, दत्ताच्या आरती तेच सांगितलं. तसा सर्वत्र मी वाचुली नाही, जसे सबाह्य जळ डोही बुडाली या घाटा. मग असं त्याला ज्ञान प्राप्त होतं. आणि मग असं एकदा प्राप्त झालं तर तुम्हाला प्राप्त होतोच, काही विषय नाही. तैसा तो मज भीतरी मी तया आतू बाहेर, हे सांगिजे बोलवई तैसे नव्हे, म्हणून असो या परी तो देखे ज्ञानाची वाखारी, आणि तेने संसार लेणी करी आप विश्व. तो मग मज भीतरी आणि मी त्याच्या आतू बाहेर, तैसा तो मज भीतरी, तो मग माझ्या आत राहतो आणि मी त्याच्या आतही राहतो बाहेरही राहतो म्हणाले. हे सांगितले बोलवरी तैसे नव्हे, किती सांगू म्हणाले. हा, त्याला आत्माच दिसतो, याच्याशिवाय काय किंबहुना तो सर्व आपण म्हणून असो या परी तो देखील ज्ञानाची वगैरे ते संसार नाही आप विश्व, म्हणून तो ज्ञानाच्या दृष्टीने सगळीकडे पाहत असल्यामुळं त्या संपूर्ण संसारच आपण वाटायला लागतो. जास्त काय बोलावं, तो ज्ञानाच्या दृष्टीने सगळीकडे पाहतो आणि मग त्याला काय वाटायला लागतं, संसार कोण, आपणच. म्हणून ते आदौ ब्रह्मास्मी तेर्मबुद्धे खल्विदम ब्रह्म पश्चात. म्हणून ज्ञानाची पातळी होत असताना आचार्यांनी काय सांगितलं, आदौ ब्रह्मास्मी, पहिल्या क्षणी ज्ञान होताना मी ब्रह्म याचं ज्ञान होतं, ताबडतोब दुसऱ्या क्षणी हे संपूर्ण ब्रह्म आहे म्हणून वाटतं, मीच ब्रह्म आहे, दुसरं काही नाही, आणि हे सगळं मी आहे असं होतं ते. हम्म हे समजते श्री वासुदेव ऐसा प्रतीती रसाचा पोतला भाऊ, म्हणून भक्ता माझे राहू आणि या ज्ञानिया तोची. म्हणून त्याला काय हे संपूर्ण जगत वासुदेव दिसायला लागतं, समस्त सर्व खल्विदम ब्रह्म. म्हणून मी समजते समजते श्री वासुदेव ऐसा प्रतीती रसाचा ओतला भाव, त्याचा प्रतीती रस तसाच ओततो, त्याच्या ठिकाणी भाव होतो. म्हणून भक्तामध्ये राहो आणि ज्ञानी तुझी, तो भक्तामध्ये म्हणून तो राव आहे, श्रेष्ठ आहे, तो ज्ञानी आहे. त्याचं कारण हे आहे, जयाची प्रतीतीचा वाखारा पवाडो होय चराचरा, तो महात्मा धनुर्धरा दुर्लभ आदी, ज्याच्या अनुभवाच्या काटकोटावर संपूर्ण विश्वाचा विस्तार झालेला आहे, तो सिद्ध पुरुष आहे. हम्म पवाडू होय चराचरा, तो या सगळ्या चराचराचा कोण, तो पवाडू म्हणजे एक प्रतीक होतो. तो महात्मा धनुर्धरा दुर्लभू आधी, असा महात्मा खूपच दुर्लभ राहणार ना, सगळं दुर्लभ आहे, त्यात ते दुर्लभ असणं सोपं म्हणून म्हणाल. एर बहु जोडती किरीटी, जयाची भजने भोगासाठी, खूप लोक जोडतात, नाही असं नाही, एर म्हणजे दुसरे, बहु जोडती किरीटी, पण ते कशासाठी, त्यांचं भोजन काय भोगासाठी असतं म्हणाले. जे आशा तिमिरी दृष्टी मंद झाले, त्यांच्या डोळ्यावर आशा तिमिर असतं म्हणले, त्यामुळे त्यांची दृष्टी काय होते, मंद झालेली आहे.
एखाद्या अंधारी पडल्यानंतर जशी दृष्टी मंद होते तसं यांच्या दृष्टी अंधारी पडली. कोणती अंधारी? आशा, म्हणजे संसार वासना, संसाराची फळांची आशा असते आणि त्यामध्ये होतं. म्हणून म्हणाले ते आशा ते माझी दृष्टी मंद झाले. थांबतो. अवधूत.